महाराष्ट्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये उद्योगमंत्री उदय सावंत यांच्या सहकार्याने धुळे मध्यवर्ती स्थानकात चार कोटी रुपयाचा निधीतून काँक्रीट रस्ता कामाचा आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या हस्ते लोकार्पण. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील गेल्या अनेक वर्षापासून धुळे शहर बस स्थानक अतिशय दुरावस्था झाली होती. सदर बाब लक्षात घेऊन या ठिकाणी शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी याबाबत दखल घेऊन वेळोवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला व या धुळे शहरातील बस स्थानकात चार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून घेतला होता. त्याचं काम अतिशय उत्कृष्ट दर्जाचे या ठिकाणी करण्यात आलं. त्याचा आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते या कामाचा लोकार्पण करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी शिंदे गटाचे हिलाल माळी, जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, भटू गवडी, सर्वच मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी धुळे मध्यवर्ती बस स्थानकाचा काँक्रीट रस्ता कामाचा लोकार्पण या ठिकाणी करण्यात आले. तर पुढील टप्प्यात देखील राहिलेले काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येणार असून त्याचबरोबर या ठिकाणी कार्यालय इमारत देखील भव्य स्वरूपात उभारण्यात येणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले.
देव देश धर्म हिंदुस्थान हिंदू एकमेव हिंदुस्थानचे एकमेव हिंदू सम्राट छत्रपती श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, एकनाथ.
हिंदू सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
बस स्टँडला आंदोलन करताना.
आज शिवसेनेच्या माध्यमातून बसस्टँड या परिसरामध्ये केलेल्या काँक्रिटीकरणाचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. आम्ही सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी जनतेच्या हितासाठी उद्योगमंत्री व आमचे नेते उदय सावंत साहेब यांना आग्रह धरला होता की एम आय डीच्या एम I D सीच्या माध्यमातून धुळे बसस्टँडच्या एरियामध्ये एवढे खड्डे होते की ज्याचा प्रश्न नाही आणि अशा वेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना आदेश दिले की कुठल्याही परिस्थितीत धुळ्यामध्ये निधी मंजूर करा आणि बसस्टँडची कामं घ्या. मला वाटतं धुळे जिल्ह्यातली दोन चार बसस्टँडची कामं त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली या निधीतून मंजूर करून दिली होती. अत्यंत चांगल्या दर्जाचं काम इथं केलेलं आहे आणि भविष्यामध्ये या बसस्टँडवरती काही इमारतींचं सुद्धा उभारणी होणार आहे आणि त्याला सुद्धा अडचण येणार नाही. प्रस्तावित नवीन बसस्टँड सुद्धा शासनाकडे प्रस्तावित आहे आणि या दृष्टिकोनातून आमच्या टीमने मनोज भाऊ, हिरालाल अण्णा, संजीव भाऊ वालने या सगळ्यांनी पाठपुरावा करून अत्यंत चांगलं काम, जनतेच्या हिताचं काम करणारं कोण तर शिवसेना हेच एक माध्यम आहे हे दाखवून दिलेलं आहे परत एकदा. आणि सगळ्यांनी या कार्यामध्ये सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.